बाळा, तुला असं वाटत आहे का हा ऑनलाईन आलेला संदेश हा खोटारडा आहे? पण माझ्या लेकरा, मी इतर लोकांसारखा फसवणारा देव नाही. तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. मी तुला निराश करणार नाही आणि तुला कधी एकटाही सोडणार नाही. तुला जरी वाटत असेल की हा ऑनलाईन आलेला संदेश खोटा आहे, याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा परिणाम होणार आहे. बाळा, तुला त्रास होत आहे, जी भीती वाटत आहे आता ती सर्व दूर होणार आहे, अशी माझी तुला आज्ञा आहे. होय बाळा, तुझं मन तू शांत ठेव, तुझं चित्त तू एकाग्र ठेव. अनेकदा कठीण प्रसंगामध्ये सुद्धा आपल्याला तशा परिस्थितीमध्ये मन शांत ठेवणं फार कठीण होऊन जातं. मन शांत असल्यास आपण अनेक गोष्टींवर विजय मिळवू शकता. तर त्यासाठी माझ्या लेकरा, तू तुझं मन शांत ठेव, तुझं चित्त एकाग्र ठेव, त्यासाठी माझे नामस्मरण कर. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून लगेच ह्या व्हिडिओला लाईक करा. बाळा, कठीण परिस्थितीमध्ये 2 मिनिटे शांत त्या गोष्टीचा तू विचार कर. जे तुम्हाला करावंसं वाटतं ही गोष्ट केल्याने आणि न केल्याने काय परिणाम होतील याची तुम्ही कल्पना करा. म्हणजे तुमच्या समोर दोन दोन पर्याय निर्माण होतील. आता काही सेकंद तुम्ही डोळे बंद करा आणि आपलं मन जे काही सांगत आहे त्याचाच आधार घेऊन परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी पुढे जा. यासाठी तुम्ही डोळे बंद करून स्वामी माऊलींचे नामस्मरण करा आणि त्या आलेल्या परिस्थितीवरती विचार करा. नक्कीच तुम्हाला चांगला तो मार्ग तुम्हाला निघेल. होय बाळा, अनेक जण नेहमीच नकारात्मक विचार करण्यात खूप वेळ वाया घालवतात. आपल्याला भीती असते की त्या कठीण कठीण प्रसंगाचे वाईट परिणाम काय होतील. या विचारामुळे मनात भीती निर्माण होते आणि चित्त थाऱ्यावर राहत नाही. उलट या अशा क्षणी आपण सकारात्मक विचार केला पाहिजे. या परिस्थितीसमोर आपण जिंकलो तर त्याचे किती सुंदर परिणाम दिसून येतील. हा विचार जर का तुमच्या मनात आला तर नक्कीच ते आशा निर्माण करत असते आणि तुमचे मन हे दृढ बनवते. त्यासाठी तुम्ही सतत पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. आपण जर सकारात्मक राहिलो तर आपल्या आजूबाजूचं वातावरणही आनंदी आणि सकारात्मक पॉझिटिव्ह राहत असतं. त्यासाठी आपण पॉझिटिव्ह विचार ऐकायला पाहिजे, स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी संदेश ऐकायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही लगेच क्षणाचाही विलंब न करता ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, जबाबदारीला तू घाबरू नकोस. जर एखादे काम करण्यासाठी तुमची निवड केली असेल तर कठीण कठीण प्रसंगी त्याचे अपयश इतरांवर तुम्ही फोडू नका. एक लक्षात ठेवा की इतरांच्या चुका पुढे केल्याने ते लोक पुढल्या वेळेस तुमच्या पाठीशी उभे राहणार नाहीत. पण जबाबदारी तुमची होती तर ती तुम्ही स्वीकारा. त्या कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी तुमचे सहकारी तुम्हाला नक्कीच मदत करतील. पण जबाबदारीतून तुम्ही दूर पळू नका. ती जबाबदारी तुम्ही आनंदाने स्वीकारा आणि मन लावून ती पार पाडण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश ज्याला याची गरज आहे त्याला शेअर देखील करा.
देव म्हणतात, बाळा, एका वेळी तू एकच काम कर, अनेक काम तू हाती घेऊ नको. एका वेळी अनेक गोष्टी केल्याने कोणतेही काम नीट होत नाही, हे तू लक्षात ठेव माझ्या लेकरा. पण एक काम पूर्ण झालं की मग दुसरं काम तू हाती घे. कठीण प्रसंगी हा नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये मन गुंतवल्यास कोणत्याही एका कामावर लक्ष केंद्रित आपण करू शकत नाही. म्हणजे आधीच वाईट असलेली परिस्थिती अधिकच वाईट होते. त्यामुळे मला हे जमतं, मी हे करू शकतो असा तू अशा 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 गोड गैरसमजामध्ये तू राहू नकोस. एका वेळी तू एक काम पूर्ण कर आणि लगेच नंतर तू दुसरं काम हाती घे, पण एकदाच तू अनेक कामांना हात घालू नकोस, म्हणजे तुला अपयश येणार नाही. देव म्हणतात, बाळा, कठीण प्रसंगात आपण सामान्यतः अनेक ध्येय विसरून जातो. आपण ही गोष्ट नेमकी का करत आहोत याबद्दल आपल्या मनात संभ्रम निर्माण होतो. एखादा का तुम्ही ध्येयापासून भटकलात की तुमचे मन एकाग्र होणार नाही, तुम्हाला निर्णय घेण्यास अडचण येईल. सर्वप्रथम मनाला विचारा की आपले ध्येय काय आहे, आपला गोल काय आहे. ते उत्तर मिळाले की त्यानुसार कठीण प्रसंगाशी कसे लढावे या संदर्भात तुम्ही निर्णय घ्या. पहा, जर तुम्ही एखादा निर्णय घेत असाल किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यात करत असाल आणि तुमचं ध्येयच जर ठरलेलं नसेल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कसे पोहोचणार? तुमच्या आयुष्यात तुम्ही आनंदी जीवन कसे जगणार? त्यासाठी आपल्या आयुष्यात एक ध्येय असायला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपल्या आयुष्याची वाटचाल करायला पाहिजे. आणि तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर स्वामी माऊलींची साथ नक्कीच तुम्हाला मिळत असते. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असा टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतात, बाळा, वर्तमानाचा आनंद घेणे हा तुमच्यावरती आहे आणि हेच जीवनाचे खरे सुख आहे. तर हा असाच वागला, तो तसाच वागला, कोण कसा वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा आपण स्वतः विचार केला पाहिजे. होय बाळा, आपण कुठे चुकलो याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा, त्यांच्या चुका तिथेच सोडा आणि पुढच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. देव म्हणतात, बाळा, या दुनियेत असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख आणि अडचणी नाहीत. ज्याने सृष्टी निर्माण केली आहे त्यालाही हे सर्व भोगावं लागले. आपण तर साधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच माणसाच्या सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. कोणाच्या वाईट वागण्याने आपलं काहीही वाईट होत नसतं, मिळतं ते जे आपण पेरलेलं असतं. आपल्याशी कोण कसंही वागेना, आपण सगळ्यांशी चांगलंच वागायला, इतकं चांगलं की विश्वासघात करणाराही पुन्हा जवळ येण्यासाठी तळमळला पाहिजे. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
देव म्हणतात, बाळा, आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यात कितीही कठीण परिस्थिती आली तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे खूप काही शिल्लक आहे अजून आपल्या आयुष्यात. जी माणसं स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतात ती माणसं आयुष्यात कधीही अपयशी होत नाहीत. आणि जी माणसं आपल्या आयुष्यालाच दोष देत बसतात तो आयुष्यातला एकही क्षण आनंदाने जगू शकत नाही. त्यामुळे आलेल्या परिस्थितीशी तुम्ही दोन हात करा आणि आहे त्या परिस्थितीत तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. पहा, नक्कीच तुम्ही आनंद जीवन जगाल. सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जगणं कोणाचंच सोपं नसतं रे. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. सर्वात सुखी माणूस तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवतो आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करत बसतो. आपल्या किमतीचा आणि हिमतीचा अंदाज कधीच कोणाला सापडू देऊ नका, कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो. त्यामुळे अशा धूर्त कपटी लोकांपासून तुम्ही दूर राहा, कारण लोकांना आपलं चांगलं झालेलं हे पाहवत नाही, आपली प्रगती त्यांना देखवत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्याचे, आपल्या भविष्याचे निर्णय तुम्ही सगळ्यांना सांगत बसू नका, ते आपल्या गुपित ठेवा आणि ते कार्य करण्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करा. पहा, तुम्हाला नावे ठेवणारे सुद्धा तुम्हाला भेटण्यासाठी तरसतील, तुमची ओळख लोकांना देतील, तुमच्यामुळे त्यांची इज्जत वाढवण्याचा प्रयत्न करतील. त्यासाठी तुम्हाला लोकांच्या शब्दांकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या कर्माकडे लक्ष देऊन आपले ध्येय हे साध्य करणे आहे. सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. देव म्हणतात, बाळा, ज्या पात्रतेने तुम्हाला नोकरी दिली तीच पात्रता एखाद्या व्यक्तीकडे आहे, पण त्याला अजूनही नोकरी नाही. तुम्ही रोज सुरक्षितपणे जो रस्ता वापरता तोच रस्ता आहे जिथे अनेकांनी आपले मौल्यवान जीव गमावले आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये वापरलेला बेड, तुम्ही बरे झालात आणि डिस्चार्ज मिळाला, त्याच बेडवर इतर अनेकांनी अखेरचा श्वास घेतला आहे. ज्या पावसाने तुमच्या शेतात चांगले पीक आणले आहे त्याच पावसाने दुसऱ्याचे शेत उद्ध्वस्त केले आहे. तेव्हा तुम्ही देवाचे आभारी राहा, परमेश्वराचे, स्वामी महाराजांचे कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे काही आहे ते मात्र इतरांकडे नाही. त्यामुळे तुम्ही आहे त्या परिस्थितीत समाधानी, आनंदी राहायला शिका. म्हणूनच तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी तुम्ही कृतज्ञ राहा. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणूनच वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून, त्यांचे दुर्गुण सांगून आपला चांगुलपणा आणि कर्तृत्व कधीच तुम्ही सिद्ध करू नका आणि याने ते सिद्धही होऊ शकत नाही. वय आणि पैसा यावर कधीच तुम्ही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात. कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष केल्यानंतर एक बहुमूल्य संपत्ती विकसित होते, ज्याचं नाव आहे आत्मविश्वास.
समोरच्या व्यक्तीशी नेहमी चांगले वागा. ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. पहा, नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात आनंदी राहाल. अरे, जिथे आपण सर्वजण एकत्र राहतो, एकमेकांना आधार देतो, सुख दुःखे वाटून घेतो, ती वास्तू फक्त आनंदी नसावी तर समाधानी सुद्धा असायला पाहिजे. आनंद हा भौतिक पातळीवर असतो बाळा आणि समाधान आत्मिक पातळीवरती. त्यामुळे तू आनंदी राहण्याचा प्रयत्न कर, नक्कीच तू आनंदी राहशील. आणि तुला सुखी ठेवायचं हे माझ्यावरती आहे बाळा. तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि तुझ्या आनंदी जीवनाला तू सुरुवात कर. बघ, तुझ्या जीवनात सर्व काही मी तुला देणार आहे. मृत्यूची घंटा वाजल्यावरच आपण जागे होतो. हार्ट अटॅक आल्यानंतरच आपण वाचल्यावर निष्कारण होणारी धावपळ थांबवतो, जेवणा खाण्याची हेळसांड थांबवतो, आयुष्य आपण शिस्तबद्ध जगतो. आज जरा हे सगळं वाचून झाल्यावर खुर्चीत स्वस्थ डोळे मिटून थोडं शांत विचार करा की हातात किती आयुष्य आहे माहीत नाही, पण निदान जितके आहे ते कशा प्रकारे जगायचे ते मनाशी नियोजन करा. आणि जमलंच तर ते सगळं एका खाली एक असं लिहून वहीत काढा आणि मस्तपैकी हातपाय तोंड धुवून नव्याने आयुष्याकडे पाहायला सुरुवात करा. आणि आपण स्वतःला आधी हेच सांगा की अजून कुठं उशीर झालाय, जब जागो तब सवेरा. यामुळे स्वतःला अजून उत्साह येईल आणि हे आपण आपल्या स्वभावातून स्वानुभवातून शिकायला पाहिजे. होय माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्याला देव प्रत्येक दिवसाची 24 तास ही कोरी करकरीत देत असतो. त्या 24 तासाचा उपयोग आपण कसा करायचा हे आपल्यावरती आहे. ते आनंदाने घालवायचं की दुःखात घालवायचं, दुःखी राहून घालवायचं हे आपल्यावरती आहे. त्यामुळे प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंदाने स्वीकार करा आणि आनंदाने ते घालवा. पहा, नक्कीच तुम्ही त्या क्षणाला आनंदी राहाल आणि पुढची येणारी काही क्षणे सुद्धा आनंदी जातील. त्यासाठी तुम्हाला आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा लागेल, सकारात्मक विचार करावा लागेल. यामुळे तुम्ही स्वामी माऊलींचे विचार जर का रोज ऐकले तर नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. त्यासाठी तुम्ही क्षणाचाही विलंब न करता लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबून ठेवा, जेणेकरून स्वामी महाराजांचे आशीर्वाद सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि गॉड is great, स्वामी माझ्या पाठीशी तुम्ही कायम राहा, मी तुमचा लाडका भक्त आहे असे टाईप करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. आणि आयुष्यात एकच गोष्ट करा, ती म्हणजे स्वामी भक्ती. स्वामी भक्ती जर का तुम्ही केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कशाचीही स्वामी महाराज, स्वामी माऊली, स्वामी आई कमी पडू देणार नाही. सतत स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.